श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये hometour मी न दाखवलेले आहे. hometour दाखवून खूप दिवस खूप दिवस म्हणजे खूप वर्ष झाली. ज्यावेळी मी मला वाटते माझं चॅनल चालू केलेलं त्यावेळी मी hometour केलेली होती. मी आणि माझ्या घराची ओळख व्हिडिओ आहे बघा चॅनलवर, तो व्हिडिओ मी केलेला होता. म्हणून म्हटलं परत एकदा खूप ताई नवीन, त्यावेळी मला वाटते एक पण सबस्क्रायबर नव्हता माझा, त्यावेळी मी hometour केलेली होती. सबस्क्रायबरच नव्हते त्यावेळी, कारण चॅनलच नवीन माझं होतं त्यावेळी. आता आपल्या कमीत कमी तीन सव्वा तीन हजार ताई आहेत, म्हणून म्हटलं आपण hometour करूया. आणि होम टूरमध्ये घर काय माझं लहानच आहे, पण लहान घरात मी ना जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझं ऑर्गनायझेशन कसं वाटलं ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. जेवढं म्हणजे मला व्यवस्थित ठेवता येईल तेवढं मी ना व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. आणि क्लिनिंग माझं आज सगळं झालेलं आहे. आज दुकानात गेले नाही मी त्या क्लिनिंगसाठी, कारण म्हटलं सगळं घरातलं आवरून घेऊया आणि मग एकटाक आपल्याला काम करायला बरं पडतं. तर असा आपला <laughs> hometourचा आजचा व्हिडिओ आहे. आशा करते की व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आणि छोटंसंच घर आहे, देव प देवघर पण माझं छोटंसं आहे, holl पण छोटासा आहे आणि kitchen पण माझं छोटंसंच आहे. kitchenमध्ये कसं झालेलं आहे, तो पसारा खूप झालेला आहे, म्हणजे भांडी भरपूर झालेली आहेत आणि स्टोरेजला जागा कमी पडते, त्यामुळं पसारा मी भरून ठेवलेला आहे भरपूर, कारण की उगाच सगळा काढायचा आणि त्याच्यामुळे धूळ बसते आणि मग आपल्याला ते स्वच्छ करणंसुद्धा व्हायला पाहिजे. आणि ते कसं होतं, घरात असलं तर माणूस हा कप्पा तो कप्पा असं रोजच्या रोज थोडं थोडं काढतं, पण बाहेर जाणाऱ्या म्हणजे स्त्रियांना नाही जमत ते. त्यांना आता आठवड्यातून एका दिवस जरी सुट्टी घेतली तर तुम्ही आठवड्यात एका दिवसात काय काय करणार आहे, सगळंच जमत नाही. त्यामुळं लागते तेवढीच भांडी काढलेली बरी. आपल्याला वाटतं घर असल्यावर भांडे असावेत, कारण सगळीच भांडी म्हणजे भांडे जर नसले घरात तर कसं तर वाटतं, ते चांगलं वाटत नाही. असं मोकळं मोकळं घर पण चांगलं वाटत नाही. जरा भांडी असली की घरात छान वाटतं, म्हणून मी तेवढे भांडे ठेवलेले आहेत. खरं म्हणजे एवढी पण भांडे मला लागत नाहीत. खरं एक आवड, हौस, मला पहिल्यापासून भांड्यांची खूप आवड आहे. मलाच नाही, आमच्या आईलासुद्धा खूप आवड आहे. आईच्यात मी गेल्यावर तुम्हाला भांडे दाखवेन तिची, केवढी भांडे आहेत आणि भरून पण तेवढीच ठेवलेले आहेत तिने. कुठलं भांडं असं नाही आणि प्रत्येक वस्तू तीन तीन चार चार घेतलेल्या आहेत तिनं पण. खूप भांडे आहेत, अफाट भांडे आहेत तिच्यात. तर मला वाटते आमच्यात हे मला वाटते चतकूर असलं हे आमचं, तिची याच्यात चार पटीनं भांडे असतील <laughs> एवढी भांडे आहेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. <coughs> आणि व्हिडिओ बघण्याच्या नादात कमेंट क करायचं राहून जातं, तसंच लाईक करायचं राहून जातं. लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तुमच्या कमेंट आणि लाईक आले की मला खूप बरं वाटतं, व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येतं परत. तर असे छान छान व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकत असते. व्हिडिओ आवड आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, हे आहे आमचं चपलाचं स्टँड. छोटंसंच आहे, कारण लागतील तेवढ्या चपला मी या स्टँडवर ठेवते आणि बाकीच्या ज्या जादाच्या असतात त्या आतमध्ये ठेवते. आणि इथं खिडकी आहे, खिडकीला दरवाजा आम्हाला बसवायचा झालेला नाही, त्यामुळे मी असं ग्रीन कापड डबल करून मारलेलं आहे. आणि त्यानंतर दरवाजाला मी असं फुलांचं तोरण लावलेलं आहे. तसेच आजची रांगोळी तुम्ही बघू शकता, सिंपल साधी. आणि आज मंगळवार असल्यामुळे मी अष्टदल कमळ आणि कमळ दारातनं काढलेले आहेत. हा जो व्हिडिओ आहे तो वार आहे मंगळवार आणि दिवाळीमध्ये हे छोटे आकाशकंदील लावलेले होते आणि मोठे काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर दारात मी असा कोवाळासुद्धा बांधलेला आहे आणि दरवाजावर अशा शुभचिन्ह आणि महाराजांच्या पाट्या लावलेल्या आहेत. तसेच चौसष्ट योगिनी यंत्रसुद्धा मी दरवाजावर लावलेला आहे. आणि अमावस्या पौर्णिमेला मी शुभ लाभ आणि असं मध्ये स्वस्तिक दरवाजावर हळदी कुंकवाने काढत असते. स्वागत आहे सर्व मैत्रिणींचं माझ्या घरामध्ये. त्यानंतर हॉलमध्ये इकडं मी टी व्ही लावलेली आहे आणि जे आपण मध्ये कपाट आणलेलं ते कपाट मी इथं ठेवलेलं आहे टी व्ही लागूनच. आणि एक ट्रे ठेवलेला आहे, त्यामध्ये कंगवं आणि जे आपले खोबरेल तेल वगैरे असतं ते सगळं ठेवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर वर पंखा लावलेला आहे. आणि सजावटीसाठी मी छोटी मोठी तोरणंसुद्धा लावलेले आहेत. आणि बरोबर वर गणपती बाप्पांचं एक पोस्टर लावलेलं आहे आणि त्याच्या खाली बरोबर इकडं बेड आहे. आणि हा जो पडदा दिसतो त्याच्याबरोबर पाठीमागे टॉयलेट आणि बाथरूम आहे. त्यानंतर मी बरोबर उत्तर भिंतीला सात घोड्यांचं चित्र लावलेलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही इकडं टॉयलेट आणि बाथरूम आहे. समोर दिसत आहे ते बाथरूम आहे आणि या बाजूला आहे ते टॉयलेट आहे. टॉयलेट बाथरूम घरामध्ये आत असल्यामुळे खूप स्वच्छताही ठेवावी लागते. आणि टी व्हीच्या बरोबर वर मी काय केलेलं आहे तर वाहत्या धबधब्याचं चित्र लावलेलं आहे. आणि दरवाजाच्या पाठीमागे मी मी असं कुंकू आणि स्वस्तिक आणि ओम काढत असते. त्यानंतर सर्वांनी माझ्या देवघरामध्ये यायचं आहे. हे माझं देवघर आहे. खूप व्हिडिओमध्ये मी देवघर तुम्हाला दाखवलेलं आहे. माझं देवघर तयार करत असताना मी कोणत्याही प्रकारचा विचार केला नाही की घर केवढा असेल किंवा काय असेल, पण मला प्रशस्त असं देवघर पाहिजे होतं. त्यामुळे भाड्याच्या घरात असतानाच मी देवघर बनवलेलं. त्यावेळी आम्हाला जवळजवळ अठरा हजार रुपयाला ते देवघर बसलेलं. आणि पूर्व भिंतीला गणपती बाप्पांची फ्रेम आहे, फोटो आहे आणि तिकडं आहे ते आमच्या सासूबाईंचा फोटो आहे. आणि एक दोन मनी प्लांट मी खिडकीला असे लावलेले आहेत, कारण झाडे लावण्यासाठी मला जागा नव्हती आणि मला झाडांची खूप आवड आहे. आणि हा kitchen कट्टा आहे. तीन बर्नरची माझी शेगडी आहे आणि कायम मी त्या टाईल्सवर kitchen ओट्याच्या स्वस्तिक आणि ओम हळदी कुंकवाने काढत असते. आणि पातेली बघू शकता, एकमेकाजवळजवळ पंधरा वीस पातेली असतील. आणि काचेचे ग्लास आणि बाऊल मी तसे मांडलेले आहे आणि वरती प्लॅस्टिकच्या बरण्या ठेवलेल्या आहेत. आणि माझी भांड्यांची मांडणी बघू शकता, पूर्ण घर क्लीन केल्यामुळे किती छान दिसत आहे. आणि यामध्ये धान्य आहे पोत्यांमध्ये, या गहू आणि ज्वारी आहे. तसेच या दोन बारड्या आहेत, त्यामध्ये मी पांढऱ्या रांगोळी पोतं घेते चाळीस किलोचं. ते एक पोतं रांगोळी आहे पांढऱ्या आणि रंगीत रांगोळी एका बारडीमध्ये आहे. आणि वरती सगळ्या लहान मोठ्या घागरी मी ठेवलेल्या आहेत. आणि स्टीलच्या रॅकमध्ये वरच्या कप्प्यामध्ये स्टीलचे लहान लहान डबे आहेत. तसेच मध्ये ताटं आहेत, प्लेटा आहेत आणि पातेलीसुद्धा मी एवढी काढलेले आहेत. आणि कुकर म्हणाल तर माझ्याकडे तीन आहेत, कढया चार आहेत. आणि असं व्यवस्थित घासून पुसून घर असले की ते छान दिसतं बघा. आणि kitchen ओट्याच्या खाली असं मिक्सर, परत चटणी मिठाच्या बरण्या, साखरेच्या बरण्या आणि खाली जे आहे ते माझं कांदा लसूण चटणीची बरणी आणि फिल्टर ठेवलेला आहे झाकून मीनं.
कांदा.
आणि इथं केवढी घाण फरशी झालेली बघा, पण कोलगेटनं मी सगळं ते घासून काढलं. आणि फ्रीजच्या वरचं सुद्धा सगळं क्लीन करून एक मनी प्लांट मी तिथं लावलेला आहे. आणि फ्रीज बघू शकता किती क्लीन झालेला आहे. दूध आपण कशाला चहाला वगैरे घेतलो आणि त्याची वरंगुळं त्या काचेवर पडतात म्हणून मी अशी खाली प्लेट ठेवलेली आहे. आणि भाजीपाला मी जास्त आणून ठेवत नाही फ्रीजमध्ये, लागतो तेवढाच ठेवते. फ्रीजरमध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही, डेअरी पदार्थ मी लागते तेवढेच आणते, अजिबात मी साठवून ठेवत नाही, कारण साठवलेलं खायचं नसतं फ्रीजमधलं फ्रीजमधलं टॉन्सिल्सचा वगैरे प्रॉब्लेम होतो. आणि वर ज्या काचेच्या दोन तुम्हाला बरण्या दिसत आहेत त्यामध्ये लोणचे आहेत. असा माझा छोटासा फ्रीज आहे, हायर कंपनीचा फ्रीज आहे. आणि फ्रीजच्या समोर ग्लास मॉडेल आहे. आणि इकडं बघू शकता खाली काळा साबण आहे आणि वरती जे आपले स्टीलचे भांडी घासायचे असतात तो साबण आहे. आणि वायपरला सुद्धा मी मोळा मारलेला आहे. आणि गहू वगैरे चाळायला जे घोळणं असतं त्यालासुद्धा मी मोळा मारून अडकून ठेवलेला आहे. आणि हे माझे बेसिन आहे आणि नळ आहे. नळसुद्धा मी रोजच्या रोज क्लीन करत असते, त्यामुळे नळाची शायनिंग खूप चांगली राहते. आणि ह्या बाजूला मी कॅलेंडर लावलेलं आहे. कॅलेंडर माझं पूर्वेकडे तोंड करून आहे. आणि असा आमचा बाहेरचा परिसर आहे बघा, खिडकीतूनच मी दाखवते तुम्हाला. आणि कपडे वगैरे मी असं खिडकीमध्येच वाळत घालत असते. आणि वरती जी पोती दिसत आहेत मैत्रिणींनो त्यामध्ये सुद्धा भांडे आहेत आणि जुनी शेगडी माझी त्यामध्ये ठेवलेली आहे. आणि या कोपऱ्यामध्ये देवाला जे लागतात हळदी कुंकू, तसेच जे आपण डोंगराला जातो ते येणेकुंडाचं पाणी आणि माझं मेकअपचं सामान मी इकडं असे बॉक्स केलेले आहेत. आणि आमचा जुना खॉट होता त्याच्यावरची ती गादी आहे ती मी वर ठेवलेली आहे. आणि ही तिजोरी आहे. आणि भांड्यांचा आणखीन एकदा लुक तुम्हाला मी दाखवते. खूपच घासल्यानंतर भांडी क्लीन दिसतात आणि आपल्याला सारखं त्यांना बघत राहावं असं वाटतं. त्यामुळे वरचेवर अशी स्वच्छता केली की आपल्याला घरामध्ये सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. तीनच माणसं आहेत पण ताटं बघू शकता तुम्ही केवढी काढलेली आहेत, पण एक एकदा ती सुद्धा कमी पडतात. कोणीतरी आलं की मग ती ताटंसुद्धा कमी पडतात, त्यामुळे मी तशीच वर ठेवलेले आहेत. नाहीतर मग आणि बांधून ठेवायची परत ती काढायची, त्याच्यासाठी मी तशीच ठेवलेले आहेत. आणि काळ्या साबणाचा वापर जर तुम्ही जर्मनच्या भांड्यांना केला तर ॲल्युमिनियमच्या भांड्यांना केला तर खूप छान ॲल्युमिनियमची भांडी निघतात, त्यांना चकाकी एक काय वेगळीच येते. आणि माझ्याकडे पराती चार आहेत. मी केसावर पराती जवळजवळ दोन घेतलेल्या आहेत आणि एक सासूबाईंची आमच्या परात आहे.
तसेच मी एक घेतलेले आहे. केसावर भांडी साठवत असताना पण मैत्रिणींनो मी मोठमोठीच भांडी घेते. केस खूप दिवस साठवते आणि मग ती मोठीच भांडी घेते, बारीक सारीक अशी भांडी काय घेत नाही. आणि वरती ही पातेली बघू शकता तुम्ही, जवळजवळ दहा ते पंधरा पातेले मी एकमेकात घालून ठेवलेले आहेत. आणि हे काचेचे बाऊल कधी तर लागतात, पण असे लावले घरामध्ये की खूप छान वाटतात, त्यामुळे मी शोसाठी असे लावलेले आहेत. आणि ही साईड आहे ती सगळी चमचा परत, आणि असं जे काटेरी चमचे असतात बघा किंवा चाकू असतात ते खाली तोंड करून कधी पण ठेवायचे, कारण चुकून आपला हात लागला तर मग आपल्याला लागू शकतं. आणि सूपसुद्धा अडकवायला मी एक मोळा केलेला आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो माझं छोटंसं घर आहे. इडली पात्रसुद्धा बघू शकता तुम्ही, मी इडली पात्रसुद्धा बांधून ठेवलेलं आहे पॅक करून घासून, म्हणजे ज्यावेळी आपल्याला वापरायचं असतं त्यावेळी ते पटकन आपल्याला वापरता येतं. असं माझं छोटंसंच घर आहे आणि प्रत्येक वस्तूला मी जिथल्या तिथं जागा माझ्या पद्धतीनुसार केलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्यासाठी मीच तुम ह्यासाठीच मी आजची हाऊस टूर करत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, फ्रीज आणि भिंतीच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. फ्रीज एकदम भिंतीला चिटकून ठेवायचा नाही, त्यामुळे सुद्धा लाईट बिल जास्त येतं. आणि फ्रीजला थोडी हवा खेळती लागते, लक्षात ठेवा. आणि फ्रीजच्या वर सुद्धा काहीही ठेवायचं नसतं. भरपूर वेळा माझासुद्धा खूप पसारा होतो, पण ठेवायचंच नसतं. पण कसं असतं बघा, घरामध्ये काय आपण एकटेच नसतो, सगळी लोकं असतात, त्यामुळे सगळ्यांनी ते तो नियम फॉलो केला तर मग घर व्यवस्थित राहतं. आणि या डब्यामध्ये मी काय करते तर आता साय काढून ठेवते आणि यामध्ये बडीशेप वगैरे आणि सुंठ वगैरे ठेवलेले आहे, जे पोळीसाठी लागतं ते. आणि इथे काल मी मटार वगैरे आणलेले ते ठेवलेले आहेत. आणि भाजीपाला एवढाच आहे माझ्याकडे, जास्त नाही. आणि इथं जे सुके होते बघा, म्हणजे डाळे असतील किंवा कडधान्य काही असतील किंवा रवा वगैरे असेल ते मी ठेवलेलं आहे. आणि त्या डब्यामध्ये मटकी आहे आणि या डब्यात दोन्हीमध्ये लोणची ठेवलेले आहेत मी. हे लोणचं मला आईकडं मी गेलेले होते त्यावेळी आईनं थोडं लोणचं दिलेलं होतं. आणि हा असा पॅक कप्पा आहे. तसेच मी ज्यावेळी गणपतीपुळ्याला गेलेले होते त्यावेळी कोकम आणलेलं. कधी तर आपल्याला काय नसलं घरामध्ये तर कोकम सरबत करायला बरं पडतं. आणि यामध्ये चिंच आहे, तसेच हळकुंड, परत आपले ज्या सुपाऱ्या वगैरे असतात त्यासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि माझ्या फ्रीजला असा सेन्सर आहे बघा, जर एखाद्या वेळेस दार उघड राहिलं तर तो सेन्सर म्हणजे बेल वाजते आणि त्यामुळे आपल्याला कळतं. आणि हा असा ऑप्शन आहे म्हणजे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, त्या ऑप्शननुसार आपण तो फ्रीज हे करून ठेवायचा आहे, सेट करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने माझा छोटासाच फ्रीज आहे. जास्त काही सामान मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, कारण जास्त जर सामान आपण ठेवलं तर कसं होतं तर फ्रीजचं लाईट बिल खूप येतं. आणि खाली असा ड्रॉ आहे कांदा बटाटूसाठी. कांदे बटाटेसुद्धा माझे संपलेले आहेत, कारण टेम्पो आला की एकदम मी चार पाच किलो एकदम घेते आणि ते संपल्यानंतर मगच मी परत दुसरे भरते. अशा पद्धतीने मैत्रिणीनं माझी होम टूर तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि मैत्रिणीनं बाथरूममध्ये एक बालडी पाणी कसना भरून ठेवायचं, बाथरूम रिकामं ठेवायचं, त्याला पण काहीतरी शास्त्रीय कारण आहे. मला पण माहीत नाही, पण मला पण कोणतरी सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही पण ती ट्रिक फॉलो करत जावा. मी पण फॉलो करत असते. काहीतरी त्यामध्ये तथ्य असणार आहे. Thank you मैत्रिणींनो, धन्यवाद.